काल देशाचे गृहमंत्री यांनी राज्यसभेमध्ये भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला, जे वक्तव्य केलं, या वक्तव्याचा निषेध महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये ठिकठिकाणी होत आहे. आज लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये त्याचे पडसाद उमटले. त्याचबरोबर विरोधी खासदारांना देखील त्या ठिकाणी त्यांच्याच पक्षाच्या खासदारांनी धक्काबुक्की करण्याचं देखील काम केले. हे अत्यंत निंदनीय आहे. सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीने वागतोय आणि सत्तेचा दुरुपयोग कसा करतोय, विरोधकांचा वारंवार आवाज बंद करण्याचं काम देखील करतोय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा कशा पद्धतीने ते वापर करतात हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. तसंच आज मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाची तोडफोड केली असं समजतंय. ही तोडफोड ही निंदनीय आहे. एका सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी असं जर कृत्य करत असतील तर भारतीय जनता पार्टीचे दादर या ठिकाणी एक पक्ष कार्यालय आहे, नरिमन पॉईंट या ठिकाणी देखील त्यांचं पक्ष कार्यालय आहे. जर आम्हाला तुम्ही असं कृत्य करणार असाल तर तो तशाच तसं उत्तर द्यावं लागेल. सरकारने लक्षात ठेवावं त्या विरोधाच्या आवाजाला दडपण्याचा प्रयत्न करू नये. लोकशाहीच्या विरोधात आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या या दडपशाही वृत्तीचा निषेध करतो आणि आपल्याला आव्हान देतो की जर तातडीने भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना गुन्हे दाखल झाले नाही तर अटक झाली नाही तर आम्हाला आपल्या कार्यालयाबाहेर जाऊन आंदोलन करावं लागेल, हे मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून सांगतो.